एकीकडे समृद्धी महामार्गावरनं उद्धव ठाकरे यांनी फडणवीस सरकारविरोधात एल्गार पुकारलाय, तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते आणि MSRDC मंत्री एकनाथ शिंदेंनी समृद्धी महामार्गाचं महत्त्व पटवून देणारं भाषण ठोकल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजामध्ये समृद्धी महामार्गाच्या सरळ खरेदी कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी महसूल राज्यमंत्री संजय राठोड हे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाला राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी विरोध केलाय आणि उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांची तळी उचलत समृद्धी महामार्गावरनं फडणवीसांवर टीकेचे बाण सोडले. असं असतानाच एकनाथ शिंदेंनी समृद्धी महामार्गावर स्तुतीसुमनं उधळल्यामुळे आश्चर्य व्यक्त होते.
मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण या सगळ्याला जोडणारा महामार्ग आहे. या राज्याच्या दृष्टीने एक क्रांती घडवणारा महामार्ग आहे. हा खऱ्या अर्थाने अर्थकारणाला चालना देणारा, या राज्याचा चेहरा मोहरा किंबहुना देशामध्ये हा एक गेम चेंजर म्हणून प्रकल्प ठरणार आहे. पुण्यापर्यंत उद्योगपती येतात, त्याच्या पुढे येत का नाही? आज या ठिकाणी यायला 12 तास, 15 तास, नागपूरला जायला 18 तास. आज इथून माणूस मुंबईला 4-4.5 तासात जाऊ शकतो. आणि म्हणून उद्योगधंदे येतील, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री असेल, सर्व्हिस इंडस्ट्री असेल, कोल्ड स्टोरेज असेल, ह्या सगळ्या गोष्टी शेतीपूरक व्यवसाय या शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून आपण नोड तयार करतो.